भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड भाग तिसरा, त्यामधील पाठ सहावा, आपण आणि आत्मविजय. आपण आणि आत्मविजय. जर स्वतःला स्वत्व असेल, जर स्वतःला स्वत्व असेल तर त्या स्वत्वावर विजय मिळवण्याचा आत्मविजय परिपाठ ठेवावा. जर स्वतःला स्वत्व असेल तर त्या स्वत्वावर विजय मिळवण्याचा आत्मविजय परिपाठ ठेवावा. आत्मविजय म्हणजे स्वतःवर विजय मिळवा. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. मनुष्य हा स्वतःचाच स्वामी आहे, दुसऱ्या कोणाचा स्वामी असू शकणार? <clears throat> मनुष्य हा स्वतःचाच स्वामी आहे, दुसऱ्या कोणाचा स्वामी असू शकणार? जो मूर्ख मनुष्य अर्हत आर्य शीलवान माणसाचे शासन उल्लंघितो आणि खोट्या धर्मसिद्धांताच्या मागे लागतो, त्याचे ते दुष्कृत्य कथ्थक बोरूच्या फळासारखे त्याच्या स्वतःच्याच विनाशाला कारणीभूत होते. त्याच्या स्वतःच्याच विनाशाला कारणीभूत होते. केव्हा? जेव्हा तो भगवंताचा धम्म सोडून इतरांच्या मागे लागतो तेव्हा त्याच्या स्वतःच्याच विनाशाला कारणीभूत होते. आपणच पाप करतो आणि आपणच त्यामुळे मलिन होतो. आपणच पापाचा त्याग करतो, आपणच आपणाला शुद्ध करतो. शुद्धी आणि अशुद्धी ह्या स्वतःवरच अवलंबून असतात. कोणी दुसऱ्याला शुद्ध करू शकत नाही. <clears throat> कोणी दुसऱ्याला शुद्ध करू शकत नाही. जो केवळ सुखोपभोगासाठी हपापलेला आहे, जो असंयमित, खादाड, आळशी आणि दुबळा आहे, तो आपल्याच आतताईपणाने नाश पावतो. तो आपल्याच आतताईपणाने नाश पावतो. ज्याप्रमाणे वाऱ्याने दुबळे झाड नाश पावते त्याप्रमाणे. म्हणजे जो असा आहे बा या प्रकारे असंयमित, खादाड, आळशी, दुबळा आणि तो आपल्याच आतताईपणाने नाश पावतो, ज्याप्रमाणे वाऱ्याने दुबळे झाड नाश पावते. असं काहून म्हटलं असं नाही पावन कसं वाटतं ऐकायला, आहे का नाही? आपतच आहे. याच्यावर उदाहरणही द्यायला नाही पुरत. उदाहरण दिलं तर अजून वादा होऊन नाही.
नाही, देऊन द्या जरासं.
आहे का नाही? लागते ना उदाहरणं, लागत नाही का?
लागन तर लागन, आम्हाला समजलं पाहिजे जरासं.
लागते ना बापा, लागते ना ते उदाहरणं.
नाही नाही, आम्हाला समजलं नाही, समजलंच नाही ना.
लागू लागलं लागलं तर चालते, पण
उदाहरणं लागतात. <clears throat> म्हणजे जो केवळ सुखोपभोगासाठी हपापलेला आहे.
माहिती होते.
सुखोपभोग विविध प्रकारचे असतात. तर आता समजा धनसंपत्ती आहे, एखादं उदाहरण त्याच्यावर देतो. धनसंपत्ती आहे, आता पैसा असल्यावर त्याला काय वाटते, मी कायले काम करू, मी कायले फिरायला जाऊ, मी कायले व्यायाम करू, आहे का नाही, मी कायले ते उचलू. तर त्याला मग तो आराम करते आणि मग होते बिमार. बिमार झाला का डॉक्टर काय म्हणते, आता चाला लागते तुम्हाला, फिरत जा म्हणते. आता काहून म्हणते, कारण कितीही पैसा असला तर त्याला का नाही व्यायाम तो विकत नाही घेऊ शकत. पा सकाळीच म्हणते ते मोठे मोठे श्रीमंत लोक बॉडीगार्ड घेऊन फिरायला जातात. डॉक्टर त्याला सांगते का फिरायला लागते, पण तो कितीही श्रीमंत असला तर व्यायाम विकत नाही घेऊ शकत. व्यायाम शरीराला आवश्यक आहे ना, नाही घेऊ शकत विकत, ते करावंच लागते. जो केवळ सुखोपभोगासाठी हपापलेला आहे, जो असंयमित, खादाड, आळशी. आता असंयमित, संयमच नाही कुठल्या गोष्टीवर, तर नुकसान होते. मग गाडी चालवण्यावर म्हणा किंवा रागावर म्हणा किंवा बोलण्यावर म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी रडण्यावर म्हणा, इमोशनलवर म्हणा. इमोशनल म्हणजे इमोशनलवर जर नियंत्रण संयम नसेल ना माणूस कधी मग चालला जाते कामातून, विचित्र म्हणजे हे होऊन जाते, तो डिस्टर्ब होऊन जाते, डिप्रेशन होऊन जाते. म्हणून का नाही असंयमित, खादाड आणि खाण्याची सवय वारंवार वारंवार खात राहणे, त्यांना मग रोग उत्पन्न होतात. आणि आळशी आणि दुबळा आहे तो आपल्याच आतताईपणाने नाश पावतो. मग आळशी मनुष्य मग तो बायने करते ना, मायकडून ही होत नाही बा, तेही होत नाही, ही नाही करू शकत, ते नाही करू शकत, काही तर कर म्हणते ना. एखादा पोरगा असते, आईवडिलांना, बाबू तुला आता खूप शिकवलं आम्ही, तू आता ग्रॅज्युएशन झाला, पोस्ट ग्रॅज्युएशन झाला, आता आम्ही म्हातारे झाले आहो, आता आम्हाला काहीतरी बा आमची खाण्यापाण्याची सोय कर बा, काही ना काही, काहीतरी आम्हाला आधार दे, असे म्हणतात ना, आहे का नाही? तर मग असते मग त्यांना मग ते त्याला वाटते बा मी आता अभ्यास करू राहिलो, आता काम कोणतं करू, आहे का नाही? तर काही जण मग काम करूनही अभ्यास करू शकतात. तर परिस्थिती आहे, वेळ आहे, तर त्यांना मग आळस त्यागला पाहिजे.
आळस त्यागला पाहिजे आणि काहीतरी कुठून तरी कसं तरी येईन बा, चांगल्या मार्गाने दोन पैसे कमवले पाहिजे, थोडाफार आधार, सुरुवात तर केली पाहिजे, आहे का नाही?
सुरुवात.
प्रयत्न करणं हे प्रत्येकाचं काम आहे, काही ना काही प्रयत्न केला पाहिजे. भले आपला महागाईचा काळ आहे, पण माणूस काही चटणी भाकर तरी पुरता का नाही कमावलं पाहिजे. शिक्षण हे ठीक आहे, पण आपली परिस्थिती आहे, नाही लागला बा जॉब तर काही ना काही करा, जे काही आपल्या कोणत्या व्यवसाय म्हणा, छोटा मोठा काही जॉब म्हणा, करायचं काही ना काही. कारण त्यांना का तेवढाच आपल्या आईवडिलाले आधार होते, त्याला बरं वाटते का काहीतरी बा करू राहिला, आहे का नाही, दोन पैसे येते. तर म्हणून आळशी आणि दुबळा आहे तो आपल्याच आतताईपणा नाश पावते. जर तो आळशी असेल तर नाश पावन. थेंब थेंब तळे साचे, आळशीपणाचा पण थेंब असते, मग ते वाढलं, ते वाढता वाढता एवढा आळशी होऊन जाते मग का मग तो काहीच नाही करत, आहे का नाही? मग नशा, मग विविध बाबी, तर मग तो हे होऊन जाते, डिप्रेशन. तर हे अशी हानी होते मग. तर हानी कानी एका दमानं नाही होत, स्लो मोशन पॉयझन. आळशीपणा हा एक पॉयझन आहे, जहर आहे ते. आणि ते मग हळूहळू जेव्हा ते शिरते ना तर ते वाढत असते. म्हणून शरीराला तरतरी राहिली पाहिजे, काहीतरी करत राहिलं पाहिजे, थोडंफार का होईना करत राहा. नाही शरीरामध्ये जास्त भारी काम करू शकत, हलकं फुलकं करा, आपली गरज आहे, ते प्रक्रिया आहे निसर्गाची, करावंच लागते. थांबलं तर मग कसं बोरिंग वाटते माणसाने. असं म्हणतात बा मरेपर्यंत माणसानं काम केलं पाहिजे म्हणते. काम करता करता प्राण जावा, कारण जेव्हा आणि कामात राहते ना माणूस तर तो आणि वेदनेपासून दूर राहते, कुठंतरी गुंतलेला आहे तो. आणि खालीपिली राहिला तर विचार येत राहते मग. मग तो श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, गरीब असो, त्याला मरेपर्यंत काही नाही पाहिजे डोक्याले काम, तरच का नाही त्याला जगता येते व्यवस्थित. नाही तर मग निराशा वाटते जगण्यामध्ये. काही ना काही पाहिजे, वाचत राहा, हेही काम असो. श्रीमंत आहे ना त्याला वाचन तरी करावं लागते मग. आता माझी बम पैसा आहे बा, खूप पैसा आहे, आता मला वाचनच करायचं, हेही कामच होय, तर वाचत राहा, मग वाचत राहा, काहीतरी दोन शब्द सांगत राहा, तर हे काहीतरी करावंच लागते, त्याशिवाय गमत नाही. ज्याप्रमाणे वाऱ्याने दुबळे झाड नाश पावते त्याप्रमाणे, म्हणजे कमजोर लोक असतात मग कमजोर, ते मग दबतात, दाबून टाकतात त्याला कोणतरी. ताकदवर माणूस काय करते मग दाबून टाकते. जसं आता आपल्या देशामध्ये सुरू आहे. पहा तुम्ही, तुम्हाला आपल्याला तुमच्या लक्षात नसेल येत, पण मी बरोबर निरीक्षण करतो. देशातल्या बहुसंख्य लोकायले, बहुसंख्य म्हणा, तुम्हाला पहिले काय केलं, शिक्षणाचं खच्चीकरण केलं, शिक्षणानं तुम्हाला दाबू राहिले. आता शिक्षणाचा काय झाला, व्यवसाय झाला. आता शिक्षण हे पवित्र आहे, मौल्यवान शिक्षण आहे, प्रत्येकाला समान भेटलं पाहिजे. नाही भेटू राहिलं आता. ज्याच्यापाशी जेवढे पैसे तेवढं चांगलं शिक्षण. मग राहिली का समानता त्याच्यामध्ये? असमानता तयार झाली.
म्हणजे ज्याच्यापाशी जेवढे पैसे असन तसं त्याला तो शिक्षण शिकवन. आता मला सांगा, सरकारी शाळामध्ये शिकवणारा मास्तरच असते आणि प्रायव्हेट शाळामध्ये शिकवणारा मास्तरच असते. मग ज्याले आम्ही निवडून देतो ते सरकारी शाळा त्या सरकारच्या यंत्रणेमध्ये चालते, ते सरकारी शाळा कमजोर का बा, असा प्रश्न तुम्ही का विचारत नाही? बरोबर आलो मी? ज्या तुम्ही आमदार खासदाराला निवडून देता त्याच्या अंतर्गत शासन चालते, सरकारी शाळा असते. ते सरकारी शाळातलं कमजोर का बा, तिथं वेल एज्युकेशन का भेटत नाही, असा प्रश्न तुम्ही का विचारत नाही? लोक जनतेचं काम आहे हे, जनतेचं काम आहे.
जनताच निवडून देते.
मग हे काय झालं, त्या सरकारी शाळेला काय केलं, हळूहळू हळूवारपणे कमजोर करून टाकलं विथ प्लॅनिंग. एका दिवशी नाही झालं हे, याला खूप वर्ष लागलं. ते कोणाचाही काळ असो, आपलं सत्य बोलणं आपलं काम आहे. हे तर उदाहरण आलं म्हणून कायच्यावरून, ज्याप्रमाणे वाऱ्याने दुबळे झाड नाश पावते, तुम्ही झाडं आहात, दुबळे कमजोर झाड, म्हणून तर सरकारी यंत्रणा शाळा बंद होऊ राहिल्या. जागृत नाही ना तुम्ही. त्यावेळेसच त्या सरकारी शाळेमध्ये गेले असते, ए भाऊ त्या प्रायव्हेट शाळेमध्ये एवढं चांगलं शिक्षण आहे, इथं काहून नाही? प्रश्न. आता प्रायव्हेट शाळेमध्ये तुम्हाला बोलावते पालकांना हजेरी लावाले, काहून? ते तुम्ही पैसे भरले आहे, इथं फुकटात होतं, किंमत नव्हती. आता सरकारी शाळा बंद होईल, मग डोळे उघडत अंधार पडल्यावर, मग सुरुवात होईल का तशी? नाही होऊ शकत. त्या सरकारी शाळेच्या जागेवर का नाही प्रायव्हेट शाळा उभ्या राहतील, आणि ज्या शाळेच्या मास्तर आले तुमचेच लेकरं, आपलेच लेकरं तिथं मास्तर मास्तरी लागत होते, 1 लाख रुपये पगार, 1.5 लाख रुपये पगार, 50,000 रुपये पगार, त्याला 10,000 महिन्यात तिथं काम करावं लागणार. कुठं? प्रायव्हेट शाळेत. बरोबर आहे. पेन्शन बी भेटणार नाही ना, कुठल्या सवलती भेटणार. म्हणजे आपल्याच पायावर आपल्याच हातानं कुऱ्हाडी मारणं. शिक्षणाचा बिझनेस झालेला आहे. आणि मोजकेच लोक, जे ताकदवर लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, यायनं त्या शिक्षणाचा बिझनेस करून शिक्षण विकणं चालू आहे. आता पहिले शाळेमध्ये सगळं अभ्यास होत होता. 11 वाजतापासून 5 वाजेपर्यंत शाळा राहत होती, चांगला मुलांचा अभ्यास होत होता, ट्युशनची गरज राहत होती काय? शाळेत शिकवत नाही, ट्युशनची गरज. ट्युशनमध्ये लूट वेगळी, प्रायव्हेट शाळामध्ये शिकवायचं पैसे भरून, इकडे ट्युशनचे पैसे, किती मोठी लूट आहे हे, किती मोठी लूट आहे. पहा, हे सगळं लक्ष ठेवावं लागेल.
आता हेच नाही तर इकडं दवाखाना, दवाखाना मूलभूत आहे. माणसं बिमार पडतात, माणसं दुबळे आहेत ना, माणसं जेव्हा म्हातारपण येते, कमजोरी येते, बिमार पडतात. दवाखाना सगळ्यात मोफत असला पाहिजे. सरकारी दवाखाने कमजोर करणं सुरू आहे. भरती झाला तिथं वास येते, साफसफाई होत नाही, डबल तो पेशंट जातही नाही तिथं, चल म्हणते प्रायव्हेटमध्ये, हाय मग थोडेफार पैसे. कशी व्यवस्था करून ठेवली सरकारी शाळा. सरकारी दवाखान्यामध्ये 1-1 लाख रुपये पगार असते, डॉक्टराला पगार राहते, नर्सले 50-60 हजार पगार राहते, जास्त पण कमी नाही. तिथं असं व्यवस्था का बा, का असं झालं वातावरण? झोपलेले लोक आहेत, दुबळे आहे झाडं सगळे. आपण वृक्ष आहोत, दुबळे आहोत आपण, कमजोर आहोत आपण, झोपलेले आहोत, जागी नाही आहोत, म्हणून हे सगळं सहन करू राहिलो आपण. काय करू राहिलो? सहन. एवढे मोठे लोक, एवढी मोठी जनता उघड्या डोळ्यानं सगळं सहन करू राहिली. म्हणून उद्या चालून असं होणार आहे का हे सरकारी दवाखाने राहणार नाही. जे काही आता गोळ्या फार भेटते काहीतरी 10-20 रुपयात, ते भेटणार नाही. आणि सरकारी दवाखान्यामध्ये का नाही सगळ्या मशिनरी राहिल्या पाहिजे होत्या आतापर्यंत, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत चेक करण्यासाठी. संपूर्ण लाखो करोड रुपयाचा माल जो दवाईचा येते, दवाईच भेटत नाही. दवाई जाते कुठं, त्याचा हिशोब बरोबर लागते त्याचावाला. पुरा भ्रष्टाचार सुरू आहे. व्यवस्था तशी बनलेली आहे, व्यवस्था अशी बनलेली आहे. या व्यवस्थेला बदलवा, यावर लक्ष ठेवावं लागेल. म्हणून सरकारी यंत्रणा सुरू राहणे आणि त्यावर योग्य माणसं तयार करणे ही काळाची गरज आहे. म्हणजे योग्य माणसं कोणते? धम्मिको, जे धम्माच्या मार्गानं माणसं आहेत, जे शिलाचं पालन करतात, तत्वज्ञानी माणसं आहेत, असे माणसं गेले पाहिजे पदावर, अधिकारी, कर्मचारी, आमदार, खासदार. तेव्हा कुठं प्रामाणिकपणे काम करतील, त्यांना वाटत नाही बा आपण धम्मवान माणसं, आपण हे पैसे खाऊ शकत नाही, इमानदारीने काम करा. असे पोचूनच नाही राहिले, तिथं खाणंच सुरू. हे बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्याच्या ठिकाणी भोगलालसा नाही, ज्याने इंद्रिय दमन केलेले आहे, जो खाण्यात नेमस्त असतो, तो विश्वासार्ह व बळकट असतो. तो विश्वासार्ह बळकट असतो. तो ज्याप्रमाणे वज्रकाय पर्वत वाऱ्याने उलथून पडत नाही, त्याप्रमाणे तो पतन पावत नाही. म्हणजे चांगले बा लोक असतील तर ते पतन नाही पावत, त्याचा नाश नाही होत, ते चांगलं काम होतात. जर माणसाला स्वतः संबंधी प्रेम असेल तर त्याने स्वतःवर दक्षतेने लक्ष ठेवले पाहिजे. स्वतःवर जर प्रेम असेल तर स्वतःवर दक्षतेने लक्ष ठेवलं पाहिजे म्हणते, तरच का नाही मग तो कुठल्याही पदावर असो त्याचं कोणी काही नाही हे करू शकत. नाही तर मग भटकले का मग ते कमजोर पडतात. म्हणून हे सगळ्यांना लागू आहे. स्वतःवरही लक्ष ठेवा, सगळ्या यंत्रणेवर लक्ष ठेवा. आता सगळ्यांनी मीडियासारखं बनलं लागेल ना. आता जागृत राहायचं तर तुमच्या सुखसुविधा तुमच्यापर्यंत पोहोचून व्यवस्थित, आणि झोपी राहायचा तुमच्याच नावानं तुमच्याच सवलती सगळ्या खाल्ल्या जातील, माहीत पण पडणार नाही. जागी राहा लागेल ना, सगळ्या बाबी समजून घ्या लागेल. प्रथम स्वतःची सन्मार्गावर स्थापना करावी, मग दुसऱ्याला त्याचा उपदेश करावा. शहाण्या माणसाने स्वतःला दोष लागेल असे वर्तन करता कामा नये. आता बघा, दोष लागून नाही राहिला का आपल्याला? स्वतःला आपण सन्मार्गावर स्थापन केलं काय? नाही. सगळं उघड्या डोळ्यानं बघितलं आपण. आता एवढ्या मोठ्या सरकारी यंत्रणा बंद होऊ राहिल्या म्हणजे लाखो नोकऱ्या खतम. लाखो नोकऱ्या खतम म्हणजे कोणाच्या झाल्या? आपलेच लेकरं तिथं लागले असते. OBC, SC, STचे लेकरं, मुलं मुली एवढे मोठे मास्तर झाले असते. आता आज त्याला 1 लाखाच्या वर पगार असता, जीवन सुखात झालं असतं बिचारायचं. बंद होऊ राहिल्या शाळा, सरकारी यंत्रणा बंद होऊ राहिल्या. मग हे बाब आता सरकारी दवाखान्याची संख्या वाढायला पाहिजे होती, ते हळूहळू कमी झाली. इरविन दवाखाना केवढूसा आहे, एवढ्या जिल्हास्तरीय जिल्हा रुग्णालय म्हणजे त्याला जिल्हा रुग्णालय ते कमीत कमी 50-100 एकरामध्ये पाहिजे होतं. 50-100 एकरामध्ये मोठी अशी जागा घेऊन नाही आहे. मग आपण स्वतःला आपण सन्मानावर स्थापन केलं काय? नाही केलं. जागृतच नाही आहे ना, जसं आहे तसं चालू द्या म्हणते आता. आणि म्हणून सगळं, आणि आज तर जर तो एवढा मोठा दवाखाना असता ना, तिथं हजारो कर्मचारी असते. आज जिल्हा लेवलला सांगू राहिलो मला, भरपूर कर्मचारी असते, अनेक सगळ्या सुविधा. जेवढे सरकारी हे डॉक्टर झालेले मुलं आहेत तिथं प्रॅक्टिस केली असती, सगळ्यांना मस्त इलाज झाला असता कमी खर्चामध्ये एकदम. फी जरी घेतली असती नॉर्मल, पण कमी खर्च झाला असता इलाज, आणि एकदम 5 स्टारसारखा इलाज झाला असता. याच्यावर लक्षच नाही आहे. फक्त मोजकेच लोक फक्त पैसा कमवू राहिले आणि ताकदवर होऊ राहिले. आणि बहुजन लोक काय राहिले? गरीब, अधिक गरीब, अधिक कमजोर.
ह्या सगळ्या बाबीवर लक्ष ठेवावं लागेल. म्हणून प्रथम स्वतःची सन्मार्गावर स्थापना करावी. आता स्वतःची सन्मार्गावर स्थापना करावी म्हणजे काय? जेव्हा भारतातला प्रत्येक नागरिक स्वतःला सन्मार्गावर स्थापन करन तेव्हाच तो चांगलं यंत्रणा निवडून देईल, चांगल्या लोकांची निवड करन, चांगले अधिकारी कर्मचारी बनन, स्वतः सन्मार्गावर जाईन राहीन. तर स्वतः जर भ्रष्ट झाला तर भ्रष्ट, स्वतः जर तो भ्रष्ट झाला भ्रष्ट, तो भ्रष्टाचारच करणार आहे, काय चांगलं काम करन. मग दुसऱ्याला त्याचा उपदेश करावा. शहाण्या माणसाने स्वतःला दोष लागेल असे वर्तन करता कामा नये. आता ते वर्तन करतात, मग कुठं ना कुठं मग याले पाड त्याले पाड त्याले पाड, याले लूट त्याले लूट, लूट चालू राहते. याले दुसरा भेटते कोणतरी लुटणारा, हे चोर दुसरा याला भेटते कोणतरी. एखादा अधिकारी समजा भ्रष्टाचार करते, त्याला एखादा भेटत नाही काय? तुनं खाल्ले काय, मलाही दे, मी खातो, चालू असं सिस्टीम अशी बैकून जाते. मग तो दुसऱ्याला उपदेश नाही करू शकत चांगला. एखादा इमानदार अधिकारी असेल तो काय म्हणून, मी खाल्ले नाही, जास्त काही बोलू नको, इमानदारीनं काम केलं आहे मी, त्याला द्यायचं काम नाही, कारण तो प्रामाणिक आहे. असे प्रामाणिक लोक सन्मार्गावर लागले पाहिजे. स्वतःचे दमन करणे हे फार कठीण आहे असे म्हणतात. जर माणूस दुसऱ्याला ज्याप्रमाणे उपदेश करतो त्याप्रमाणे स्वतः वागला तर असा आत्मसंयमी हाच खरा दुसऱ्यावर स्वामित्व गाजविणारा होऊ शकतो. स्वतः केलेल्या पापाबद्दल स्वतःलाच भुर्दंड भरावा लागतो. माणूस स्वतःच शुद्ध करू शकतो, तेथे दुसरा कोणी शुद्ध करण्याला येत नाही. पहा, हे लाईन लय महत्त्वाचे आहे. स्वतः केलेल्या पापाबद्दल स्वतःलाच भुर्दंड भरावा लागतो. आपण आता सगळेजण पाप करू राहिलो, कायचे उघड्या डोळ्याने सगळं बघू राहिलो. यंत्रणा सगळी बिघडलेली, सरकारी दवाखाने सगळे वाढ नाही राहिली, घटले ते, सरकारी शाळा बंद होऊ राहिल्या. हे पाप होय आपलं. आपण ते बंद होताना बघत आहोत. आपले लेकरं आपण प्रायव्हेट शाळेमध्ये टाकले, सरकारी शाळा बंद करून टाकल्या, आहे का नाही? मला सांगा, सरकारी शाळेमध्ये शिकवणारा माणूस होय ना? आता हे चांगलं कसं बनवू शकलो असतो आपण? तिथं लक्ष ठेवलं असतं, पालकाची युनियन तयार करून लक्ष ठेवलं असतं, तिथं विचारपूस केली असती, तिथं मुख्याध्यापक असते त्याला तक्रार केली असती, शिकवत नाही का बा, मास्तर कोण कमी आहे, नाही तर मग शिक्षण अधिकारी आहे त्याच्यावर तर मग काही मोठे लोकं असतात त्याला सांगणं. तर हे ह्या माध्यमातून सिस्टीम राबवायला पाहिजे होती. हे सगळं चूप राहिलेलं आहे म्हणून सगळं असं झालं. आता हे आता काय म्हणते आले, स्वतः केलेल्या पापाबद्दल स्वतःला भुर्दंड भरावा लागतो. हा भुर्दंड होय, महागाई वाढली.
शिक्षण विकत घ्यावं लागते आता. आता कोणी 500 रुपये महिना भरतो शाळेचा, कोणी 1000 रुपये, कोणी 30,000 रुपये महिना आहे का नाही, कोणी 1 लाख रुपये वर्ष, असे आहे ना शिक्षणाचा खर्च. जेवढं हायफाय कॉलेज शाळा तेवढं हायफाय शिक्षण, तेवढा पैसा. आता भुर्दंड आहे आणि पूर्ण माणूस का नाही शिक्षण शिकू शिकू लेकरं पुरा बरबाद होऊन जाते म्हातारपणापर्यंत. पण काही जण वावरं विकतात शिक्षणासाठी. काय विकतात? वावरं, घर विकतात, घर गहाण ठेवतात. कशासाठी? शिक्षणासाठी. अशी परिस्थिती आली. मग काय होय हे? भुर्दंड होय या. हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. माणूस स्वतःला स्वतः शुद्ध करू शकतो, तेथे दुसरा कोणी शुद्ध करण्याला येत नाही. आणि मग याची अवस्था काय होते? याची अवस्था काय होते माहिती आहे का? मग अशी जेव्हा परिस्थिती तयार होते ना, मग एखादा कोणी बनला चांगला आणि फॉरेनमध्ये गेला, तो इकडं काम करायला परत येत नाही, तो तिकडलाच होऊन जाते. मग ते म्हणतात ना, मग बाबासाहेब वाक्य आठवते, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया. तो इकडे येतच नाही, तो म्हणजे इकडंच बरं आहे म्हणते, मस्त वातावरण चांगलं आहे म्हणते, इकडं शांत वातावरण आहे, शुद्ध पाणी आहे, हवा आहे, इकडं काही म्हणते काही धांगड धिंगा नाही जास्त, इथंच राहतो म्हणते, आता काय जावं म्हणते इकडं. असं भरपूर झालेलं आहे. पहा तुम्ही जे फॉरेनमध्ये गेले ना, त्यातले 90% लोक इकडं आलेच नाही, परत तिकडंच राहिले ते. आणि ते कामही नाही करत चळवळीमध्ये, शांत राहतात बसून. 10% असतील बिचारे इमानदार, ते प्रामाणिकपणे काम करतात. कोणी प्रत्यक्ष करते, कोणी अप्रत्यक्ष करते, पण करतात, ते धन्य आहेत. युद्धात शेकडो वीरांना जिंकणारा परमवीर नसून जो आत्मविजय मिळवितो तोच परमवीर होय. स्वतःला जो जिंकतो बा तोच परमवीर होय. बाबासाहेब स्वतःला जिंकलं त्यानं, म्हणून ते परत आले. स्वतःला ते जिंकलं त्यांनी म्हणून ते परत आले. इमानदारीने तर काम केलं त्यानं, लाखो करोडो लोकांचा उद्धार केला, देशाचं संविधान लिहिलं. परमवीर आहे बाबासाहेब. असे परमवीर आहेत का आता? नाही सापडणार. प्रथम स्वतःचीच सन्मार्गावर स्थापना करावी, मग दुसऱ्याला त्याचा उपदेश करावा. शहाण्या माणसाने स्वतःला दोष लागेल असे वर्तन करता कामा नये. स्वतःचे दमन करणे हे फार कठीण आहे असे म्हणतात. जर माणूस दुसऱ्याला ज्याप्रमाणे उपदेश करतो त्याप्रमाणे स्वतः वागला तर असा आत्मसंयमी हाच खरा दुसऱ्यावर स्वामित्व गाजविणारा होऊ शकतो. मनुष्य हा स्वतःच स्वतःचा संरक्षक असतो, त्याला दुसरा कोण संरक्षक असणार? जो स्वतःचं रक्षण करू शकतो, जो स्वतःचं रक्षण करू शकतो त्याला स्वतःसारखा दुसरा संरक्षक मिळणे दुर्लभ आहे.
पहा काय म्हटलं गेलं, जो स्वतःचं रक्षण करू शकतो त्याला स्वतःसारखा दुसरा संरक्षक मिळणे दुर्लभ आहे. आता एखादा समजा दारूपासून जो अलिप्त राहते म्हणजे काय, तो स्वतःचं रक्षण करू राहिला. म्हणून म्हटलं गेलेलं आहे, जो स्वतःचं रक्षण करू शकतो त्याला स्वतःसारखा दुसरा संरक्षक मिळणे दुर्लभ आहे. मग त्याला कोणी पाजू शकते काय? स्वतःचा तो त्याला ठरवलं का मला नशा नाही करायची बा, मला नशा करायची नाही आहे, तो स्वतःचा रक्षक आहे, त्याला कोण पाजू शकणार मग? झालं, तो स्वतःचा आणि संरक्षक आहे तो. ही बाब लक्षात घेतली पाहिजे. जर माणसाला स्वतः संबंधी प्रेम असेल तर त्याने स्वतःवर दक्षतेने लक्ष ठेवले पाहिजे. स्वतःवर जर प्रेम आहे त्याचं, स्वतःवर प्रेम असेल तर त्यानं स्वतःवर काही दक्षतेने लक्ष ठेवलं पाहिजे. आणि खास करून फॅमिलीवाल्या माणसानं, का त्याच्यावर पत्नी अवलंबून असते, मुलं अवलंबून असतात, आई वडील अवलंबून असतात, आहे का नाही? त्याला जर नशा करून जर काही झालं तर पत्नीचं काय होईल, आपल्या लेकराचं काय होईल, आई वडिलाचं काय होईल, रडतील ना ते, कसं झालं हो माय, आहे का नाही? म्हणून जे नशिली सरबत आहे, नशिली पदार्थ आहे, त्यापासून दूर राहायला पाहिजे. स्वतः केलेल्या पापाबद्दल स्वतःलाच भुर्दंड भरावा लागतो. आणि मग काही घटना घडली तर मग भुर्दंड भरावा लागते ना त्याचावाला, स्वतःला भरावा लागते ना भुर्दंड. आणि त्याचा मग परिणाम परिवाराला होते मग परिवारावर, आहे का नाही? ज्याच्यावर पूर्ण घर असते मग बिचाऱ्यावर अवलंबून, पत्नी असते, मुलं असतात, आईवडील असतात, कायले मग प्याव, त्या पैशामध्ये ॲपल आणा, आहे काहीतरी खायची वस्तू आणा, ते सगळे मिळून खातील बिचारे. आणि पिणाऱ्याला मी म्हणत असतो दूध आणा, मस्त दूध आणायचं 1 लिटर गरम करायचं, सगळे मिळून प्या. भोजन आहे ते एका प्रकारचं, त्यापासून प्रोटीन भेटते, चांगलं शरीर, आरोग्य चांगलं राहते. तर असं काही ते चांगलं करायचं.
असं चालतं असं दारूचे धंदे काय चालते.
माणूस स्वतःला स्वतः शुद्ध करू शकतो, तेथे दुसरा कोण शुद्ध करण्याला येत नाही. मग तो कोणाकडे कितीही पाया लागला, कोण त्याला शुद्ध नाही करू शकत, तो स्वतःलाच शुद्ध करू शकतो. आणि शुद्ध करण्याचा मार्ग भगवंतांनी सांगितलेला आहे 2500 वर्षा अगोदर, भगवान बुद्धाचा धम्म. आणि तो धम्म दिला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी. तेच आहे, हा मार्ग आहे शुद्ध करण्याचा स्वतःला.
मनुष्य हा स्वतःच स्वतःचा संरक्षक असतो, त्याला दुसरा कोण संरक्षक असणार? जो स्वतःच स्वतःचे संरक्षण करू शकतो, त्याला स्वतःसारखा दुसरा संरक्षक मिळणे दुर्लभ आहे. स्वतःशिवाय कोण नाही, दुसरा संरक्षण दुर्लभ आहे, नाही सारखा. कोण करणार आहे सांगा पण रक्षण आपलं? स्वतःच करावं लागते आपल्याला, आहे का नाही? मग आपलं सगळं आरोग्य असेल, आपलं स्वतःचं जीवन असेल, स्वतःलाच संरक्षण करा त्याचं. दुसरा कोण करणार आहे? दुसरं फक्त का नाही तात्पुरते फक्त बघतात ते, बस झालं, मग काही नाही. दुसरा कोणी असं मार्ग सांगा. स्वतःलाच का नाही स्वतःचं रक्षण करावं लागते, सगळी आपली सोय करून ठेवावं लागते जीवनाची. नाही तर का नाही मग लय वेदना होतात, लय त्रास होते. जसं आता अंगामध्ये ऊर्जा आहे, म्हातारपणामध्ये ऊर्जा नसते. कुठं कुठं मग एखाद्याला कोणी बिचारा काढून पण देते मग, आहे का नाही? तर तेवढी पुंजी असली पाहिजे. रस्त्यानं काही दिसतात बिचारे म्हातारे बुढेबाडे, अवस्था त्याची पाहून थोडंसं वेदना होते, दुःख होते, आहे का नाही? म्हणून ही जाणीव राहिली पाहिजे का आपलं शरीर एक दिवस झिजणार आहे, कमजोर होणार आहे. म्हणून स्वतःसारखा दुसरा संरक्षण मिळणे दुर्लभ आहे. स्वतः संरक्षण करा, आपली राखण करून घ्या, सगळी सोय करून घ्या. आणि ते सोय आणि ते केली पाहिजे प्रत्येकानं. नंतर मग काळ निघून जाते, शरीर कमजोर होते, तेच मग आपल्या थोडंफार कामी येते आधार द्यायला. तर असं आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. आणि नाही केलं मग आणि खूप वेदना होतात, खूप त्रास होतो. आणि म्हणून ते आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. त्यानंतर इथेच थांबतो. साधू, साधू, साधू. उद्याला आपण घेऊया प्रज्ञा, न्याय आणि सत्संगती.